नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत मुळ्याची भाजी. तुम्ही म्हणाल मुळ्याची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही मुळ्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. सध्या श्रावण चालू झालेला आहे आणि श्रावणी सोमवारचा जो उपवास सोडण्यासाठी आवर्जून बनवली जाणारी भाजी म्हणजेच मुळ्याची भाजी. कांदा आणि लसूण विरहित ही भाजी आज आपण बनवणार आहोत. अगदी झटपट चविष्ट भाजी बनवून तयार होते. व्हिडिओला सुरुवात करूयात. भाजी बनवण्यासाठी या इथं मी फ्रेश तीन मुळे घेतलेले आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून सुती कापडाने पुसून घेतले. त्यानंतर मुळ्यांवरची साल आहे ती अगदी हलक्या हाताने पिलरच्या मदतीने काढून घेतली. साल काढून झाल्यानंतर मुळ्यांचे जे देठ आहेत ते कट करायचे आहेत. सोबतच जे छोटे छोटे शेंडे आहेत ते देखील आपल्याला कट करून काढायचे आहेत आणि अशा पद्धतीने हा मुळ्याचा भाग आहे तो आपल्याला किसणीने एका किसून घ्यायचा आहे. मुळा किसण्यासाठी इथं मी मोठ्या होलच्या किसणीचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने हे तिन्ही मुळे आहेत ते आपल्याला एका किसणीने किसून घ्यायचं आहे. असं किसून घेतल्यामुळे आपली भाजी आहे ती पटकन शिजली जाते. जर का तुम्हाला किसून घ्यायचं नसेल तर तुम्ही छोटे छोटे तुकडे देखील करू शकता. तर या पद्धतीने सर्व मुळे आहेत ते अगदी छान असे किसणीने किसून घेतलेले आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती फोडणीकरता कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये फोडणीकरता तेल घातलेलं आहे. भाजी किती आहे त्यानुसार तेलाची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. दोन पळ्यात तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालायचं आहे. जिरे मोहरी छान असं फुललेलं आहे. काही कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. सोबतच घालायचे आहे अर्धा चमचा आपल्याला अद्रक पेस्ट. अद्रक पेस्ट देखील छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. सोबतच घालायचे आहे हिरव्या मिरचीची पेस्ट, छान अशी परतून घेऊयात. अद्रक पेस्ट आणि हिरवी मिरची पेस्ट एकत्रित तुम्ही बारीक करू शकता. पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर घालायचे आहे. व्यवस्थित असं हे मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले छान असे परतून झालेले आहे. मस्त अशी कडकडीत फोडणी तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये किसून घेतलेला मुळा घालायचा आहे. सर्व मुळा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. मुळा किसल्यानंतर त्यामधून अगदी थोडं थोडं पाणी रिलीज झाल्यासारखं होतं. मुळा जास्त ओलसर असल्यासारखा होतो, त्यामुळे पाण्याचा वापर न करता आपल्याला ही भाजी अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहे. फोडणीमध्ये मुळा घातल्यानंतर ही फोडणी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी आमच्याकडे ही मुळ्याची भाजी आवर्जून बनवली जाते. तुमच्या भागामध्ये कुठली भाजी उपवास सोडण्यासाठी बनवली जाते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला जाणून घ्यायला आवडेल. तर अशा पद्धतीने ही मुळ्याची भाजी आहे ती अगदी छान अशी मिक्स करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक प्रकारची डाळ घालायची आहे. तर इथं मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेली हरभरा डाळ घालणार आहे. तर या ठिकाणी मी तीन चमचे इतकी हरभरा डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, त्यामुळे ही डाळ अगदी छान अशी भिजली जाते आणि ही भाजी आपण पाण्याचा वापर न करता बनवलेली आहे, त्यामुळे ही हरभरा डाळ देखील भिजवल्यामुळे अगदी पटकन शिजली जाते. हरभरा डाळीमुळे या भाजीची चव आणखीनच छान अशी वाढली जाते.
तर आवडीनुसार हरभरा डाळीची क्वांटिटी देखील इथं तुम्ही कमी अधिक करू शकता. हरभरा डाळीऐवजी तुम्ही दुसरी कुठलीही डाळ यामध्ये वापरू शकता, पण हरभरा डाळीने भाजीची चव आहे ती आणखीन छान लागते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मुळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचं प्रमाण आहे, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालण्याची आवश्यकता नाही. मुळ्यामध्ये जे पाणी आहे त्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर ही भाजी आहे ती आपण सात्विक पद्धतीने बनवत आहोत, त्यामुळे यामध्ये मी मीठ देखील वापरलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर मीठ तुम्ही यामध्ये घालू शकता. तर झाकण ठेवून अधूनमधून हलवत ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता आपली मस्त अशी झटपट तयार होणारी मुळ्याची भाजी बनवून तयार आहे. विशेष म्हणजे ही भाजी आहे ती सात्विक आहे. श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी तुम्ही ही भाजी आवर्जून बनवू शकता. भाजीला रंग पण सुरेख आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. ज्यांना का मुळ्याची भाजी आवडत नाही त्यांनी देखील या पद्धतीने ही भाजी बनवून खा, इथून पुढे त्यांना मुळा आवडायला लागेल अशी खात्री आहे. ही भाजी श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी बनवलेली आहे सात्विक पद्धतीने, त्यामुळे यामध्ये कांदा, लसूण, मीठ घातलेलं नाही. जर का तुम्ही ही भाजी उपवास सोडण्यासाठी बनवत नसाल तर तुम्ही यामध्ये कांदा, लसूण त्याचबरोबर मिठाचा देखील वापर करू शकता. ही भाजी सर्व करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर बघू शकता भाजीला रंग काय सुरेख आलेला आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत.